नंबर दिसायला एक नंबर भारी, सगळं दागिने एक नंबर आहे, पण नाक नाही. नाक. नाथ बाबा सांगतात काय करावी,
काय ते करावी बत्तीस लक्षणे, काय ते करावी बत्तीस लक्षणे, काय ते करावी बत्तीस लक्षणे, काय ते करावी
काय सांगतात ते, काय ते करावे बत्तीस लक्षणे एका नाकविने वाया गेले. सगळं काही आहे, बाई लय भारी आहे, पण नाक नाही. मस्त नवऱ्याने भारी नथ आणली, पण आता करता काय, असा गोळ होतो. तसा आपला संसार एक नंबर आहे, पन्नास एक लाखाचा बंगला आहे, देवघर नाही, काय उपयोग आहे त्याचा? एक नंबर आहे सगळं, पण दारात तुळशी वृंदावन नाही, काय उपयोग आहे तसा? तसा भारी देह भगवंतान दिला, एवढं एवढं आयुष्य दिलं, खाना पिना सोना बस एवढ्यासाठी खर्च केला नाही, भगवंताचा परमार्थ केला नाही, देवाला आवडेल अशी भक्ती केली. पण खऱ्या अर्थानं महाराजांच्याकडे बघितलं तर भारी वाटतं. परिपूर्ण जीवन कशाला म्हणावं तर या गोष्टी आपण सगळं काही केलं, पण शेवटी जर परमार्थ आपल्या हाताला नाही लागला तर आपण झिरो. एवढं कमवून सुद्धा शून्य. जेव्हा शेवटच्या घटिका आपण मोजू, अंथरुणावरती पडलेला असेल त्यावेळेस बायको असतील, पोरं असतील, सगळे असतील, कोणालाही असं नाही वाटणार. ऐंशी वर्षे जीवन जगल्यास नंतर, नव्वद वर्षे जीवन जगल्यास नंतर कोणत्या पोराला वाटतं, सुनाला वाटतं माझा बाप आणि माझी सासू जगावा. नव्वद वर्षे आपलं मुखात दात नाही, एकही केस काळा नाही, डोळ्यां दिसाना, कानाला ऐका येना, कोणत्या पोराला वाटत आई जगावा? स्वप्नील महाराज नाही, मी जगावा असं नाही वाटणार.
काय महाराज, बरं माझं असं आहे असं नाही, तुमचं बी तसंच आहे, तुमचं काय वेगळं नाही. आता काही दिवसापूर्वी माझ्या शेजारी घडलेलं उदाहरण सांगते. सकाळी सकाळी महाराज उठले आणि अंगणात बसले. त्यांना उठल्या उठल्या ब्रश वगैरे केला की गरम पाणी लागतं म्हणून पाणी गरम केलं, आणलं आणि त्यांच्यापाशीच उभा होते मी. तेवढ्याच शेजारचे एक जण आले, म्हणले महाराज जरा घरी येता का उद्याच्याला, जरा महत्वाचं काम आहे. म्हणलं काय काम आहे? असू द्या, घरगुती मॅटर थोडासा प्रॉब्लेम आहे, पण तुम्ही यावं, तुम्ही आले प्रश्न सुटन. म्हणले ठीक आहे मी येतो, काही हरकत नाही, तासभर येतो, वेळ काढून तुमच्याकडं. ते निघून गेले. गेल्याच नंतर नंतर लक्षात आलं दुसऱ्या दिवशी अत्यंत महत्वाचं काम होतं म्हणून त्यांना बाहेर जावं लागलं. पण त्यांनी जाता जाता मला निरोप ठेवला की असं कर, तिथं बोलवलेलं आहे तेवढं जाऊन ये, काहीतरी महत्वाचं काम आहे, तू चक्कर मार. म्हणून मी दुसऱ्या दिवशी त्यांचं उरकून दिलं, ते निघून गेले आणि पाठीमागच बोलवलंय म्हणून त्या घरी गेले. गेल्याच्या नंतर तिथं गेल्या मला समजलं गावातले सरपंच होते, अजून चार दोन जण होते, मग मी पण होते. परिस्थिती अशी होती, त्या घरात चांगलं भारी घर होतं, एक नंबर बंगला, गाडी, दोन तीन पोरं, सुना, नातवंड, सगळं एक नंबर होतं. आणि सगळं भारी असताना आम्ही तिथं बसलो. बसल्याच नंतर आम्हाला समजलं की त्यांच्या वाटण्या करायच्या होत्या. काय करायचं होतं, वेगळं निघायचं होतं, त्यांना वाटण्या करायच्या होत्या. आणि वाटण्या करायच्या ठरल्यानंतर आता वाटून द्यायचंय. घरात बरेच दिवस चाललं होतं. ती मस्त लहानपणी नवरा गेलाय बाईचा, पण तिने सगळी जबाबदारी अंगावरती पडल्यानंतर पोरांना लहान असताना लहानाचं मोठं केलं, सांभाळलं, शाळा शिकवली, भारी घरं बिरं बांधली. शेजारचा तेवढ्यात पोरांचे लग्न झाल्यानंतर दोन एक एकराचा काळवटीचा तुकडा बी काय निघला तो बी घेतला आणि हे एक नंबर सगळं केलं. पण एवढं सगळं करून सुद्धा ही मस्तीनी पण एका आईच्या पोटी जन्माला आलेली होती. पण ह्या तिघी जणी तीन घरच्या होत्या. हळूहळू भांड्याला भांडी लागायला लागली, जरा तुझं माझं व्हायला लागलं, वातावरण बिघडायला लागलं. आणि मग त्यांच्यातले त्यांच्यात वाद व्हायला लागल्यास नंतर धाकटा म्हणला थोरलेला, दादा असं कर, जरा आपण सेपरेट राहू, आपण वेगळं निघू. जरा जरा कुणकुण आईच्या कानावरती यायला लागली. आईच्या कानावर हा विषय आला का आईच्या डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा लागल्या. पहिलं आठवलं तारुण्यात आपला नवरा गेला आणि नवरा गेल्याच्या नंतर आपण ह्या पोरांना लहानाचं मोठं केलंय, सगळं केलंय, सगळं डेव्हलप केलंय आणि आता अशी परिस्थिती होती. हे आठवलं आणि आठवल्याच्या नंतर डोळ्यातून अश्रूंच्या धारा लागल्या, पण पोरांना काय दाखवलं नाही, नाही दाखवलं. पुन्हा शेवटी ठरलंच आणि शेवटी एक जण आईला जाऊन म्हणलं, आई असं करू आपण सेपरेटच राहू, वेगळं घेतो आम्ही. आई म्हणले ठीक आहे बाबा, आता तुमची मर्जी. आम्ही गेलो आणि आम्ही गेल्याच नंतर सांगितलं, महाराज तुम्हाला ह्या गोष्टीसाठी बोलवलंय, आमच्या वाटण्या करायच्या. वाटण्या वगैरे केल्या, सगळं असू द्या म्हणलं, आता घरोघरी चाललेलं आहे, त्यात काय विशेष नाही, विचार करण्याजोगं नाही, तुमचं तुम्हाला देऊन टाकतो. दिलं, वरचा तुकडा ह्याला, इकडचा ह्याला, ती गाडी त्याला, ही गाडी त्याला, हे घर त्याला, हे घर त्याला, एवढं कर्ज तो फेडायचं, एवढा बॅलन्स तो घ्यायचा, सगळं ओके ठरलं. आणि सगळं ओके ठरल्यानंतर शेवटी एक जण म्हणला, सगळ्या वाटण्या सगळं झालं, उरकलं, आता काही हरकत नाही, ओके झालं महाराज, काही अडचण नाही, सगळं उरकलं. पण त्यातला एक जण म्हणला, मग सगळं उरकलं पण एक वाटणी राहिली ना.
म्हणले काय राहिलं? म्हणले म्हातारीची वाटणी राहिली ना, आमच्या आमच्या आईची वाटणी करायची राहिली ना. आईच्या तर अंगावरच काटा उभा राहिला. लटलट लटलट आई कापायला लागली. आईची वाटणी राहिली, आईची वाटणी राहिली म्हणल्यास नंतर ती पटकन आतल्या खोलीत गेली, जिथं आपल्या नवऱ्याचा फोटो लावलेला होता तिथे गेली. नवऱ्याकडे पाहिलं आणि डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा लागल्या, अश्रूंच्या धारा लागल्या. बघितलं आणि पुन्हा येऊन हे चौघांच्या समोर उभा राहिली. डोळे पुसले, खांद्यावरचा डोक्यावरचा पदर खांद्यावर आला, खांद्यावरचा पदर कमरेला खोचला आणि सगळ्यांच्या आमच्या समोर येऊन उभा राहिले. आणि काय होतंय म्हटले, म्हणले तुमच्या वाटण्या करायच्या. त्यातला एक जण म्हणला आईची काय वाटणी करता, आम्ही तिघे जण आहेत, आई चार चार महिने एका एकाकडे राहील, संपलं वर्ष आईचं, काय वाटणी करायचं त्याच्यात तवा. तेव्हा आईने सांगितलं चार चार महिने मी तुमच्याकडे नाही राहणार, मग हे घर माझं आहे, हे जमीन माझी आहे, ही गाडी माझी आहे, माझा लहानपणी तुम्ही लहान असताना मी तारुण्यात माझा नवरा गेलाय, तेव्हापासून हे मी सगळं निर्माण केलंय, हे मी उभं केलेलं आहे. ज्याला राहायचंय त्यांनी चार चार महिने माझ्याकडे एका एकाने राहायचं आणि ज्यांनी त्यांनी आपली आपली सोय बाहेर लावायची. एका कणखर आईने सांगितलं वाटण्या मी करणार आता इथून पुढच्या, महाराज तुम्ही केल्या सगळ्या वाटण्या, राहिलेली वाटणी मी करणार. म्हणजे काय करायचं, चार चार महिन्यांनी माझ्या एका एका एकाएकाने माझ्या घरात राहायचं, चार महिने संपले बाहेर जायचं आणि तुमची सोय तुम्ही लावायची. हा बंगला आहे ना, हा मी बांधलेला आहे. हे पहा, या बंगल्याला एकच दरवाजा आहे, या बंगल्यात एकच किचन आहे, कोणासाठी आहे? माझ्यासाठी. एकच बेड आहे, कोणासाठी आहे? माझ्यासाठी आहे. आपण गोळ करून ठेवतो, दोन पोरं बंगल्याला दोन दरवाजे, दोन बेड, दोन किचन, दोन हॉल, कुणी करून ठेवलं? सुट्ट. पोरांचं लग्न झालं, सुनबाई घरात आली, दोन चार भांडी घेऊन की लगेच सेपरेट. काय लागतं आहे त्या तिथं रेगा वाढायला, याला जबाबदार आपण आहेत. म्हणून सांगायचं तात्पर्य, आईबाबांनी भारी राहा. हा झाला संसार. मी का सांगते, हा असला संसार किती बी करा पट्टीचा, किती बी करा, आपण गेल्याच नंतर फक्त वकील येईन लवकर, लय जर कमवून ठेवलं तर अंगठ गेला, लवकर जाहीर नाही करणार आपण गेलेलो. पण खरंच एक भगवंताचा भक्त जर केला गेला तर वकिलाला बोलावते का? भांडणं होते का? नाही. त्यावेळेस आरास होईल, फुलं टाकली जातात, भारी भजन लावलं जाईल, भारी कीर्तन लावलं जाईल, भारी रामकथा असेल, भारी हरिकथा असेल, साधुसंत असतील, आणि ती खऱ्या अर्थाने एका भगवंताचं देणं आहे आणि ती खरी आपली संपत्ती आहे. इथं हे चालतं पण देवाकडे ते नाही चालत. जाताना सुद्धा भगवंताची भक्तीच करावी लागते. म्हणून आता थांबवा, भारी परमार्थ करा, भगवंताची भक्ती करा. म्हणून खऱ्या अर्थाने बुवांच्याकडे महाराजांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं साष्टांग दंडवत त्यांच्या चरणावरती घालावा. आपण कुठेतरी कमी पडलो आणि त्यांनी ते जिंकले, उत्कृष्ट संसार करून भारी परमार्थ केला, म्हणून त्यांच्या आयुष्यातला आजचा हा आनंदाचा दिवस आहे. त्यांच्याकडे पाहून परमार्थ करावा असं वाटतो. असे असणारे महाराज आणि माझे श्री गुरु दत्तात्रय, अत्री ऋषी आणि अनुसया ते एक आदर्श कुटुंब होतं, आदर्श पती पत्नी होते. आणि संसार करता करता त्यांनी भारी परमार्थ केला. म्हणून विश्वाचा मालक त्यांच्या पोटी जन्माला आला आणि त्यांच्या पोटी जन्माला आल्यानंतर मग दत्तात्रयांचं भजन खऱ्या अर्थाने म्हणावं असं वाटतं. दिगं.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. टाळी वाजवा.
दिगंबरा दिगंबरा
हरे दिगंबरा
सर्वांनी हाताने टाळी वाजवा. बरोबर बारा वाजता या ठिकाणी पुष्पवृष्टी करायची.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हो श्रीपाद वल्लभ श्रीपाद वल्लभ
हरी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा हरी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमन माझे गुरु राया महाराज दत्ता, तुझी अवधूत मूर्ती वाजविती माझ्या जीवेचे चांगडे कोण निवाई, तुझी अवधूत मूर्ती माझ्या सुता माझ्या माझ्या सुता तुका म्हणे वावे, तुका म्हणे वावे, तुझी अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती, माझ्या जीवे, माझ्या जीवे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव. ढोबा रखुमाई
जय
तुकोबाराया अभंगाच्या शेवटच्या चरणात बोलतात, तुका म्हणे दिगंबर तया.
तुका म्हणे दिगंबर, तुका म्हणे दिगंबर, दिगंबर दिगंबर तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, काकी जोडी पुढे स्वान, काकी जोडी पुढे स्वान.
रे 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 नित्य
आश्रमाकळा कधी आश्रमाकळा कधी ही माझी साधना.
काथे झोळी पुढे श्वान, नित्य जाण विटे स्नान. खऱ्या अर्थाने गायक वृंदांच्या प्रवीण महाराज, माऊली महाराज, स्वप्नील महाराज आमची श्रेय आहे आणि पायल आहे. त्याचबरोबर काय नाव आपलं? गार्गीताई. गार्गीताई गुरुदास महाराज जगताप यांची सुकन्या आहे. खऱ्या अर्थाने गार्गीताईचं, तुम्ही गायक मंडळी सगळेजण सगळ्यांचं मनापासून अंतकरणापासून आभार मानते. त्याचबरोबर ज्यांनी सुरेल पेटी वाजवली, माझ्यासारख्याचे कीर्तनाची शोभा वाढवली, गोड, तुमचं अंतकरणापासून मनापासून आभार मानते. ज्यांनी उत्कृष्ट पखवाज वाजवला आमचे माऊली महाराज आहेत, गुरुदास महाराज आहेत, तुमचंही मनापासून आभार मानते. आनंदगड वारकरी शिक्षण संस्थेतील ह्या सर्व विद्यार्थिनी टाळकरी ज्यांची उप विशेष उपस्थिती लाभली असे असणारे हरिभक्त परायण स्वप्नीलजी महाराज, योगाने आज वेळ भेटला बरं का, ते कधी सापडत नाहीत, पण लांब कार्यक्रम होता, तो कार्यक्रम कॅन्सल झाला काही कारणास्तव, म्हणून ते आज आपल्याला भेटलं. असे उत्कृष्ट कीर्तनकार, महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, त्यांचंही मनापासून अंतकरणापासून आभार मानते. विशेष आभार विनेकरी काका, मनात म्हणत असेल कधी बाई संपवती देव जाणे, कंटाळलं नाही ना? गोड माझा विना सांभाळला, तुमच्या अंतकरणापासून आभार मानते. ज्यांनी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला, माईक सिस्टमवाले, तुमच्याबद्दल तर बोललेच नाही. गोड कामाप्रती इमानदारी आहे, एक नंबर काम करता, तुमचंही मनापासून अंतकरणापासून आभार मानते. ज्यांनी आपला कार्यक्रम शूट केला, केला का? पण माझ्या लग्नात फोटोग्राफरवाला नव्हता, अजिबात नव्हता, होता दुसऱ्याचा. आता दोन चार लग्न एकत्र झाले आमची, आणि त्याच्यात होतं एक जण, तर फोटो शोधून मी सापडलं नाही, नाही गावलं. पण आता फोटोच फोटो आहेत. आमचा कार्यक्रम शूट केला, फोटो काढले, तुमचंही मनापासून अंतकरणापासून आभार मानते. ज्यांच्या प्रेरणेने बोलते आहे माझे सद्गुरू खऱ्या अर्थाने संत श्रीपाद बाबा, संत रामदास बाबा, हरिभक्त परायण माझे पतिराज राजारामजी महाराज जगताप यांच्याच मार्गदर्शनाने बोलते आहे. त्यांचा अंतकरणापासून आभार मानते. कसं असतं, स्टेजवर बोलणारा माणूस किंवा पडद्याच्या समोर भूमिका करणारा माणूस पटकन माणसांच्या नजरेत भरतो, दिसतो, लगेच लक्षात राहतो. पण खरी कार्यकारिणी जर कोणती असेल तर पडद्याच्या पाठीमागं काम करणारी भूमिका. आज मी बोलताना दिसते, पण मला इथं पाठवण्याचं मोठं काम आणि मोठ्या मनाचा माणूस जर कोण असेल तर हरिभक्त परायण राजारामजी महाराज जगताप. कारण नवीन आता टाइम झालेला आहे, बोलत नाही, एक मिनिटात सांगते. नवीन मला समाजात घेऊन यायचं, कीर्तनाला आणायचं, न्यायचं म्हणत घरातून विरोध होता महाराज. सासूबाई सासरे आपल्या बायान बाहेरन माणसातन चौकातन अजिबात नाही, येऊन देत नव्हते. पण त्यांनी सांगितलं चांगल्या कामासाठी नेतोय मी तिला, तुम्ही मला पाठवा, तिला जाऊ द्या, येऊ द्या, केवळ श्रेय जातं त्यांना, म्हणून त्यांचाही मनापासून अंतकरणापासून आभार मानते. खऱ्या अर्थाने झालेली सेवा श्री गुरु दत्तात्रयांच्या चरणी अर्पण करते. त्याचबरोबर आपलं सर्वांचं प्रेरणास्थान खऱ्या अर्थाने ज्यांना आदराने प्रेमानं सगळेजण मठाधिपती किंवा सु सुतार महाराज, सुतार बुवा असं म्हणतात, महाराजांचं मनापासून अंतकरणापासून आभार मानते. झालेली सेवा तुमच्या चरणावरती अर्पण करते, श्री गुरु दत्तात्रयांच्या चरणी अर्पण करते आणि खऱ्या अर्थाने सेवेला पूर्ण
ज्ञानेश्वर माऊली
माऊली.
तुकाराम तुकाराम विठ्ठल जय जय आ बोलिले देवा
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आळंदी इथून किती किलोमीटर असेल?
सत्तर.
सत्तर ऐंशी असेल. तर मला वाटतं ही आळंदी आपण होऊन स्वतः आठ किलोमीटरवरती आलेली आहे. आणि त्या आळंदीचं नाव डोळस.